काल पुणे जिल्ह्यामध्ये मैदान झालं वासुंदे येथे अविनाश भाऊ केसरी. या मैदानामध्ये 55 लाखाचा खरेदी चिक्या आणि 60 ते 70 लाखाची खरेदी चिमण्या छत्रपती संभाजीनगरचा यांनी एक एक नंबर केला. तुम्ही बघितलं, चिक्या एक टॉपच्या पायऱ्यामध्ये पळतून जाईल त्या मैदानात एक नंबर हा येत्या 10 ते 15 मैदानामध्ये तो गुलालामध्ये राहिलेलाच आहे. आणि चिमण्या नावाचं वादळ सबंध महाराष्ट्राला त्यानं हादरवून सोडले, कारण जाईल त्या मैदानात त्यानं एक नंबर किंवा 2 नंबर घेतोच, कारण ड्रायव्हर पण त्या चालाकीचेच आहेत ते. शाकीर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर, कोण रोखेल या चिमण्या नावाचं वादळ? कारण तुम्हाला माहिती आहे चिमण्या एक टॉपच्या पायऱ्यात पळतोय आणि त्याला हरवणं कठीण आहे. कठीण म्हणजे कठीण, इम्पॉसिबल आहे ते. कारण चांगल्या पायऱ्यात पळतोय, जाईल त्या मैदानात गुलाल फिक्स, एक नंबर 2 नंबर फिक्सच. पळ पण तसा त्या बैलाचा आहे. पण असो, चिक्या आणि चिमण्या यांनी काल एक नंबर केला, त्यांचं मनापासून धन्यवाद. कारण चांगले बैल आहेत, चांगल्या टॉपमध्ये पळत आहेत. नक्कीच शाकीर ड्रायव्हर यांची पण हातचालाकी बघावी लागेल, कारण पैरे पण तसे होते. तुम्ही बघितलं 622 महान भारत केसरी हरण्या पण होता तिथे, परंतु तोंडावर निकाल हातचालाकीने घेतलाच. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना, त्या तिघांना. कारण तुम्ही बघताय शाकीर भाई गुलालामध्ये आहेत. एकमेव ड्रायव्हर मला वाटते की असं त्यांनी गुलाल हा घेतलाच नाही. जाईल त्या मैदानात गुलाल हे घेत आहेतच, क्वचितच एखादं मैदान नसेलच, परंतु गुलाल हा घेत आहेत. बघूया चिमण्या आणि चिक्या नावाचं वादळ काल पेटून उठलं.